नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कुठल्याही प्रकारची घाई न करता आपण आता पाहूयात, कुठल्याही प्रकारचं वेळ न दवडता आता आपण पाहूयात आता नववीवर आधारित दहावीला कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात. 2 गुणांसाठीचे प्रश्न आपण आज पाहणार आहोत. 1 गुणांसाठीचे जे प्रश्न आहेत ते आपण या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हे पहा, एका कॉलनीमधील काही घरांमध्ये रोज घेतले जाणारे दूध आपल्याला दिलेले आहेत लिटरमध्ये 1 3 2 2 4 1 2 2 1 याप्रमाणे आहे. तर या दिलेल्या माहितीचा आपल्याला काय काढायचा आहे, मध्य काढायचा आहे, मध्यक काढायचा आहे आणि बहुलक काढायचा आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, मध्य काढताना काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु मध्यक आणि बहुलक काढताना दिलेली जी माहिती आहे ती चढत्या क्रमाने आपल्याला लिहायची आहे. मग आपण काय करू, तो चढता क्रम आपण लिहू आणि नंतर मग आपण मध्य, मध्यक आणि बहुलक काढूया. चढता क्रम काय, पहिला 1, 1 नंतर पुन्हा एकदा 1 आहे, पुन्हा एकदा 1, 3 वेळा 1 आहे, 1 1 आणि 1. 2चा विचार केला, 1 2 3 4 वेळा 2 आहे, 1 2 3 4 आणि त्यानंतर आहे 3 आणि नंतर शेवटी आहे 4. ओके, आता मध्य काढताना काय करायचं, दिलेली जी माहिती आहे त्या सगळ्यांची सरासरी काढायची म्हणजे मध्य काढायचं, म्हणजे मध्य म्हणजे सरासरी. आता बघा, 1 अधिक 1 अधिक 1 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 भागिले सरासरी म्हणजे दिलेल्या सगळ्या प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 आहेत, म्हणून भागिले 9. आता बरोबर 3 3 आणि हे 8 झाले, 11 12 13 14, 14 आणि 4 18 झाले, 18 भागिले 9. आता 9 दुने 18, मध्य किती आहे, 2 लिटर असे लिहा. आता मध्यकचा जर विचार केला तर मध्यक काय असणार आहे, मध्यक म्हणजे एकदम मधोमध येणार. आता इकडे 4 आणि इकडे 4, मध्ये कोणाला हा 2, बरं, इकडच्या 4 संख्या तिकडच्या 4 संख्या मध्ये मध्यक म्हणजे मधोमध येणारा, मधोमध येतो 2 म्हणून 2 लिटर. कारण मध्य आणि मध्यक मधला फरक आहे काय, मध्य म्हणजे सरासरी आणि मध्यक म्हणजे जो मध्ये येतो तो. आता मध्ये जर दोघं जण आले तर काय करायचं, दोघांची बेरीज भागिले 2 करायचं. आता यानंतर बहुलक, बहुलक म्हणजे जास्तीत जास्त वेळा कोण येतो, कोण आला इथे जास्तीत जास्त वेळा, 2 2 2 2 2 4 वेळा आलाय म्हणून 2 लिटर हा झाला बहुलक. ओके, आता इथं सगळ्यांचा मध्य मध्यक बहुलक 2 लिटर आलाय, म्हणजे सगळ्यांचा मध्य मध्यक बहुलक सारखाच असतो नाहीये असं काही नाहीये. विविध सारण्यांमध्ये किंवा विविध दिलेल्या माहितीमधून तीनही मध्य मध्यक बहुलक कधी कधी वेगवेगळे सुद्धा असू शकतात. आता हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये काय दिले बाबा, ए छेद बी बरोबर 7/2. तर आपल्याला काय करायचंय, पहिलं 20a. आता इथं a छेद b आहे, आपल्याला 20a म्हणजे काय करावं लागेल, b छेद a, म्हणजे b ला वर न्यावं लागेल आणि a ला खाली आणावं लागेल. म्हणजे व्यस्त क्रिया, जेव्हा खालच्या संख्या वर वरच्या खाली येतात तेव्हा व्यस्त क्रिया होते. b गेला वर, a आला खाली, तसेच 2 गेले वर, 7 आले खाली. इथं कुठली क्रिया केली आपण, व्यस्त क्रिया केली, ते इथं मस्त प्रकारे लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणून आपल्याकडे 20a बरोबर किती आला, 2 7 आला. ठीक आहे, त्याचप्रमाणे आता आपण या गणितामध्ये जर पाहिलं, इथून आपण लिहायला सुरुवात करू, जागा कमी आहे म्हणून. दुसरं सोडवत असताना बघा, पहिली गोष्ट a छेद b बरोबर 7/2 जसं तसं आपण लिहू. A छेद b बरोबर 7/2 लिहिलं. आता आपल्याला काय करायचं, a अधिक b भागिले b. A अधिक b म्हणजे या दोघांची बेरीज पाहिजे वर आणि खाली b जसाच्या तसा. जर वर दोघांची बेरीज असेल छेदाची आणि अंशाची, तर आपल्याला काय करतो, त्याला म्हणतो योग क्रिया. म्हणजे a अधिक b भागिले b बरोबर पलीकडे पण सेम करायचं, 7 अधिक 2 भागिले 2, इथं म्हणतात योग क्रिया. ठीक आहे, याला म्हणतो आपण योग क्रिया. आता a अधिक b छेद b जसंच्या तसं आणि बरोबर 7 अधिक 2 किती, 9, 9 भागिले हे 2 जसेच्या तसे. ओके, हे झालं. आता यानंतर तिसरं जे आहे सोडवा, हे तर दहावीला सुद्धा आपल्याला आहे, याच्यावरती खूप लक्ष द्यायचंय. या प्रकारचं गणित आपल्याला परीक्षेला बऱ्याचदा नक्कीच विचारलं जाऊ शकतं. बरोबर, 3x अधिक y बरोबर 14 समीकरण नंबर 1 आणि x वजा y बरोबर 2 समीकरण नंबर 2. या दोन समीकरणामध्ये x आणि y ची किंमत काढत असताना एकतर y आणि y समान आहे, इथे अधिक y वजा y. जर दोन समीकरणांची बेरीज केली तर y y cancel होणार आहे, म्हणून इथे लिहायचं समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू, म्हणजेच समीकरण 1 अधिक 2 करू. समीकरण 1 आहे 3x अधिक y बरोबर 14 अधिक समीकरण 2 आहे x अधिक y बरोबर 2. दोघांची बेरीज केली, 3 आणि 2 किती, 4x, y y cancel, 14 आणि 2 किती झाले 16. आपल्याला x ची किंमत काढायची, हे 4 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले झाले, x बरोबर 16 भागिले 4, म्हणून x बरोबर 4 चौक 16, x ची किंमत आले 4. आता कोणाची किंमत काढायची, y ची किंमत. मग त्यासाठी आपण काय करू, x बरोबर 4 ही किंमत समीकरण 1 मध्ये किंवा 2 मध्ये ठेवू. समीकरण 1 मध्ये ठेवू, x बरोबर 4 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 2 मध्ये ठेवली तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. एक काय बाबा, 3x अधिक y बरोबर 14. आता x ची किंमत किती, 4 आहे, म्हणून x च्या जागेवर आपण लिहिणार 4. 3 गुणिले 4 अधिक y बरोबर 14. 3 चौक 12 अधिक y बरोबर 14. Y बरोबर 14 जसेच्या तसे, 12 अधिक आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 12 झाले, म्हणून y बरोबर 14तून 12 गेले किती राहिले 2. 14तून 12 गेले 2 राहिले. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हे समीकरण सोडवू शकतो. आणखी काही गणित आहेत ते आपण थोड्याच वेळामध्ये बघूयात. हे पहा, पुढचा प्रश्न आहे की मुकुंदचे 7 वर्षाचे सोयाबीनचे एकरी उत्पन्न क्विंटल मध्ये दिलेले आहे, 10 7 5 3 9 6 9 आहे. तर यावरून मध्य आपल्याला काढायचा, या एकर या दिलेल्या माहितीचा मध्य. आता आपल्याला माहिती आहे, मगाशी मी सांगितलं, मगाच्या पहिल्या गणितात पाहिलं, मध्य म्हणजे सगळ्या प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकांची संख्या. काय आहे, 10 अधिक 7 अधिक 5 अधिक 3 अधिक 9 अधिक 6 अधिक 9 भागिले एकूण किती प्राप्तांक आहेत, 1 2 3 4 5 6 आणि 7 आहेत. ओके, आता सगळ्यांची बेरीज 10 आणि 7 17, 7 5 12 22, 23 24 25, 25 आणि 9 झाले 34, 34 आणि 40 आणि 49, 49 भागिले 7, 7 7 49. किती आलं क्विंटल मध्ये जे उत्पन्न आहे किती, 7 क्विंटल. मग आपण इथे लिहायचं 7 क्विंटल, हा झाला उत्पन्नाचा मध्य. ओके, एकदम सोपं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न हा जो आहे फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे अर्थनियोजन या प्रकरणातला आहे की अलकाला दरमहा पाठवलेल्या रकमेपैकी 90% रक्कम ती खर्च करते. आता इथे लिहायचा अलकाचा खर्च, मी फक्त खर्च लिहितो परीक्षेला. अलकाचा खर्च किती, 90%. खर्च जर 90% तर बचत किती टक्के झाली, 10% झाली. ओके, 100 मधून 90 गेले, 10% बचत. आता ही जी 10% बचत आहे ती बचत आहे 120 रुपये. अलका किती रुपये बचत करते, 120 रुपये बचत करते, बचत करते म्हणजे 10% म्हणजे काय, 120 रुपये येतात. तर तिला दरमहा पाठवण्यात येणारी रक्कम, आता दरमहा पाठवण्यात येणाऱ्या रकमेवरती 10% म्हणजे 120 रुपये आहे. मग तिला दरमहा पाठवण्यात येणारी रक्कम, दरमहा पाठवण्यात येणारी रक्कम x रुपये मानू. ओके, आता x रुपये रक्कम आहे. आता आपलं सूत्र काय असणार आहे बाबा, बचत बरोबर बचत बरोबर एकूण रकमेवरती किती टक्के? 10%, म्हणजे 10 भागिले 100. आता अलकाची बचत किती आहे? 120 रुपये बचत करते, म्हणून बचत आली 120 रुपये बरोबर 10 आणि 100ला 10 ने भाग जातो, 10 एके 10, 10 10 100, म्हणजे 1/10, x छेद 10, 10 भागिले तिकडे गेले गुणिले 120 गुणिले 10 बरोबर x, म्हणजेच आपल्याकडं म्हणून x बरोबर 120 आणि 10 1200 रुपये, x बरोबर 1200 रुपये. आणि म्हणून तिथं लिहायचं अलकाला दरमहा पाठवण्यात येणारी रक्कम 1200 रुपये असेल. एकदम सोपं आहे. पुढचा प्रश्न सहावा आहे, पी ऑफ वाय बरोबर वाय वर्ग वजा 2y अधिक 5, तर पी ऑफ 2 ची किंमत लिहा. पी ऑफ वाय बरोबर किती आहे? वाय वर्ग वजा 2y अधिक 5. आता पी ऑफ 2 लिहायचं. मग काय करायचं, जास्त काय मोठं काम करायचं नाही, काय एव्हरेस्टवर जाऊन झेंडा लावायचा नाहीये, फक्त करायचंय वायच्या जागेवर 2 लिहायचं. वाय वर्ग म्हणजे 2चा वर्ग, 2y म्हणजे 2 गुणिले 2, बरोबर ना, वायच्या जागेवर 2 अधिक 5 बरोबर 2चा. परीक्षेला एका खालोखाल एक लिहिण्याचा प्रयत्न करा तुम्ही, एका खालोखाल एकच लिहा, ऍक्च्युली जागा कमी म्हणून मी आपलं सरळ चाललोय. 2चा वर्ग 4 वजा 2 गुणिले 2 4 आणि अधिक 5, हे 4 4 तर कॅन्सल होणार, म्हणजे पी ऑफ 2 ची किंमत किती उरले? फक्त 5. ओके, सातवा प्रश्न आपल्याकडे आहे, m वर्ग अधिक 5m अधिक 6 या बहुपदीचे आपल्याला अवयव पाडायचे. तर अवयव पाडताना आपण काय करूयात, m वर्ग अधिक 5m अधिक 6 याला जसं तसं बरोबर 0 वगैरे काय करायचं नाही, ते दहावीला आहे आपल्याला अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा, प्रश्न वेगळा आहे, अवयव पाडायचे. तर सगळ्यात पहिले काय करणार, शेवटी 6 आहे, त्या 6ला बाजूला घ्यायचं आणि 6चे अवयव पाडायचे. 6 1 6, 3 2 6, झालं, 6चे अवयव पडले. आता यानंतर आपल्याला अशा संख्या शोधायच्या की 6च्या अगोदर अधिकचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज 5 पाहिजे. कोणाची बेरीज 5 येते? 3 आणि 2ची. बघा 3 अधिक 2 5, 6 वजा 1 केलं तरी 5 येतात, पण इथं अधिकचं चिन्ह आहे म्हणून बेरीज 5 पाहिजे. वजाचं चिन्ह असतं तर वजाबाकी 5 शोधून या दोघांना लिहिलं असतं, पण सध्या 3 आणि 2 लिहू, म्हणून m वर्ग अधिक 3 आणि 2च्या ऐवजी लिहायचं 3m अधिक 2m अधिक 6. आता हे दोघे जण आणि हे दोघे जण, या दोघांमध्ये काय समान दिसतो? m. m लिहिलं, m वर्गातला फक्त m राहिला, अधिक 3m मधला m बाहेर फक्त 3 अधिक 2m आणि 6, दोघ जण कितीच्या पाड्यात आहेत? दोनाच्या. दोनाच्या पाड्यात 2 पण येतात 6 पण येतात, म्हणून 2 कॉमन काढले, आतमध्ये राहिले m अधिक बे त्रिक 6. मग m अधिक 3 2 वेळा आहे म्हणून m अधिक 3 एकदाच लिहू आणि हा m अधिक 2. तर अशा प्रकारे हे आपण अवयव पाडू शकतो. ओके, आणखी काही 2-3 गणित आहेत ते आपण थोड्याच वेळात बघूया.
हे पहा, पुढचा प्रश्न आहे की दोन नैसर्गिक संख्यांची बेरीज 20 आहे. दोन संख्या आहेत, त्यांची बेरीज 20 आहे आणि त्यांच्यातील फरक म्हणजे वजाबाकी 4 आहे, तर त्या संख्या काढा. मग आपण काय करू, आता ह्या ज्या दोन संख्या आहेत या दोन संख्यांपैकी एक संख्या मोठी असेल आणि एक संख्या लहान असेल, म्हणून आपण काय करू की बाबा त्या दोन नैसर्गिक संख्यांपैकी मोठी संख्या जी आहे ती आपण x व लहान संख्या जी आहे तिला आपण काय म्हणू, y म्हणू, लहान संख्या y म्हणू. ओके, आता पहिली अट, दोन अटी दिल्यात. पहिली अट काय बाबा, त्या दोन संख्यांची बेरीज 20 आहे. आता हे जे दोन चलातील रेषीय समीकरण दिलेलं आहे त्याच्यामध्ये कसं असतं, दोन अटी दिलेल्या असतात. पहिल्या अटीवरून एक समीकरण तयार करायचं आणि नंतर दुसऱ्या अटीवरून दुसरं समीकरण तयार करायचं आणि मग दोन्ही समीकरणे सोडवायची. पहिली अट, या संख्यांची बेरीज 20 आहे म्हणून x अधिक y बरोबर 20, समीकरण नंबर 1. आणि दुसरी अट यांच्यातला फरक 4, फरक म्हणजे वजाबाकी, x वजा y बरोबर 4, समीकरण नंबर 2. आता ही जी दोन समीकरणं मिळाले त्या दोघांना सोडवायचंय. इथं बघा अधिक y वजा y, दोन्ही समीकरणांची बेरीज केली तर आपल्याकडून y y cancel होईल आणि आपल्याला x ची किंमत मिळेल. मग इथे लिहायचं समीकरण 1 अधिक समीकरण 2 करू. 1 काय आहे, x अधिक y बरोबर 20 आणि अधिक 2 काय आहे, x वजा y बरोबर 4. y y गेला, x आणि x किती x झाले, 2x, म्हणून 2x बरोबर 20 आणि 4 24. कोणाची किंमत काढायची, x ची काढायची. x इथंच 24 आपल्या जागेवर, 2 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले 2, म्हणून x बरोबर बे एके बे, बे दुने 4, x बरोबर 12. आता आपल्याला काय करायचंय, x बरोबर 12 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा नाहीतर 2 मध्ये ठेवा. ओके, आपण काय करू, x बरोबर 12 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. असं इथे लिहायचं, x बरोबर 12 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, म्हणून x अधिक y बरोबर 20 हे समीकरण 1 आहे आणि x च्या जागेवर लिहायचं 12, 12 अधिक y बरोबर 20, y आपल्या जागेवर 20 आपल्या जागेवर, 12 अधिक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 12, म्हणून y बरोबर 20 वजा 12, 20तून 12 गेले 8. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण लिहू शकतो. म्हणून त्या नैसर्गिक संख्या किंवा त्या संख्या ज्या आहेत, एक आहे 8 आणि दुसरी आहे 12. बघा या दोघांची बेरीज 20 आहे, 8 आणि 12 20, दोघांमधला फरक 4 आहे, 8तून 12तून 8 गेले 4. ठीक आहे, पुढचा प्रश्न, समांतर भुज चौकोन PQRS मध्ये कोन R चं माप 60 आहे तर R आणि Q यांचं गुणोत्तर काढायचं आहे. आता आकृती दिली नव्हती, मी काढलेली आहे. आता इथे लिहायचं बाबा चौकोन ABCD जो आहे, ABCD नाही PQRS जो आहे, PQRS हा कुठला आहे, समांतर भुज चौकोन आहे. समांतर भुज चौकोन आहे. आणि इथे एक वाक्य लिहायचं गुणधर्म की समांतर भुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात. लगतचे कोन म्हणजे शेजारचे कोन जे आहे पूरक असतात, म्हणजे त्यांची बेरीज 180 अंश असते. म्हणजे क्यू आणि आर, आपल्याला आर आणि क्यू चं गुणोत्तर काढायचं आहे, म्हणजे आर आणि क्यू या दोन्ही कोनांची माप माहिती पाहिजे. इथं आर चं माप माहिती आहे परंतु क्यू चं माप माहिती नाही, मग ते इथं काढू. आर अधिक क्यू बरोबर 180, कोन आर अधिक कोन क्यू बरोबर 180, कारण हे कुठले कोन आहेत? लगतचे कोन आहेत, समांतर भुज चौकोनाचे लगतचे कोन. ठीक आहे, आर चं माप 60 आहे, आपल्याला माहिती आहे, इथे 60 घेतलंय, अधिक क्यू चं माप काढायचंय बरोबर 180 आपल्या जागेवर. कोन क्यू जसाच्या तसा 180 जसे तसे 60 अधिक आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 60, म्हणून कोन क्यू बरोबर 180 तून 60 गेले 120 अंश. मग आता आपण गुणोत्तर काढू, आर छेद क्यू, आर चं माप 60 आहे आणि क्यू चं माप 120 आहे, 6 एके 6, 6 दोन्ही 12, म्हणजे गुणोत्तर किती आलं 1:2. तर हे आपलं शेवटचं उत्तर असेल. तर अशा प्रकारे आपण पाहिले की आता नववीवर आधारित 2 गुणांचे कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की 1 गुणांचे प्रश्न. तर अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने प्रश्न आणि त्यांची उत्तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकताय आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, तो पण एकदम फ्रीमध्ये तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करू शकताय. Thank you.